अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. हे स्वामी संदेश म्हणजे स्वामींचा आदेश तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचे एक माध्यम आहे. स्वामी त्यांच्या भटकलेल्या भक्तांना योग्य मार्गावरती आणण्यासाठी या संदेशांचा उपयोग करत असतात. स्वामी भक्तांनो, हे स्वामी संदेश मनापासून ऐकत जा आणि आपल्या आयुष्यामध्ये स्वामींच्या आदेशानुसार परिवर्तन करण्याचा प्रयत्न करत जा. स्वामी संदेश नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये योग्य आणि अयोग्य रीतींना सांगून तुम्हाला योग्य मार्गावरती घेऊन जातील. तर स्वामी तुमच्या आयुष्यामध्ये असतील, स्वामींचे तुम्ही भक्त असाल तर स्वामींच्या या आदेशांना, स्वामींच्या या संदेशांना आपल्या आयुष्यामध्ये महत्त्व द्या आणि त्यांना स्वामींची इच्छा समजून ऐका, पूर्ण करा. तुमच्या सर्व इच्छा स्वामी नक्की पूर्ण करतील. तर बघूयात स्वामी आज तुम्हाला काय सांगू इच्छित आहेत. स्वामी म्हणतात, अरे बाळांनो, जीवनाच्या यशस्वीतेसाठी अल्पसंतुष्टता नको, अल्पसंतुष्टता व विघ्न संतुष्टताही नको, तर संतुष्टता व प्रयत्नांची पराकाष्ठा हवी. तुमची तयारी हवी. आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक कष्टाला तू तुझ्या पूर्ण प्रयत्नांशी सामोरं जाशील. माझ्या सर्व बाळांना मी एकच गोष्ट सांगू इच्छित आहे. नीतिधर्माने वागून शुद्ध मनाने परमेश्वराचे नामस्मरण करण्यास समाधान लाभते. आनंद म्हणजे आत्मचिंतनाने येणारे मानसिक समाधान होय, जे मिळाल्याने दुसरे काहीही हवेसे वाटणार नाही. ते पूर्ण समाधान असते. बाळांनो, चिरंतन समाधानाची ओढ परमेश्वर प्राप्तीनेच होऊ शकते. त्यामुळे दुसऱ्या कोणत्या गोष्टींच्या मागे लागण्यापेक्षा परमेश्वराची प्राप्ती ठेवण्याची इच्छा ठेवा, म्हणजे तुमच्या हातून सत्कर्म घडतील. परमेश्वर तुमच्याकडे बघत आहे हे तुमच्या मनाला पटेल आणि तुमच्या हातून काही चुकीचं होणार नाही किंवा कोणाचं मनही दुखणार नाही. म्हणजे तुमचे कर्म हे चांगलेच राहतील आणि त्यांचे फळही तुम्हाला चांगलेच भेटतील. तर या संदेशांच्या मार्फत तुमच्या मनात येणाऱ्या शंका मी दूर करत असतो, तुमच्या प्रश्नांचे उत्तर देत असतो. तर मग निवडावरील 3 पर्यायापैकी एक पर्याय आणि तुमच्या मनाचं शंका निवारण करून घ्या. मी तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मनापासून देईल. तर हा पहिला पर्याय ज्यांनी ज्यांनी निवडला आहे त्यांच्यासाठी त्यांनी विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर मी देत आहे. अरे बाळा, काल जे झाले त्याबद्दल दुःख करू नये. उद्या काय होणार आहे याची काळजी करू नये. आज मात्र समाधानात आपले कर्तव्य करावे. समाधानी होण्याचा मार्ग म्हणजे विचाराने वाईट करण्याचे टाळावे व चांगल्या गोष्टी शक्तीनुसार करत राहाव्यात. आपल्या अंगात जेवढी शक्ती आहे तेवढ्या शक्तीनिशी आपल्या आयुष्यात असणारे सगळे कर्तव्य निभावण्याचा प्रयत्न करावा.
बाळा, ज्या घरात समाधान असते तेथे भगवंताचे राहणे असते. त्यामुळे तू तुझं आयुष्य समाधानी कर. ज्या गोष्टी शक्य नाहीत त्या गोष्टींचा विचार करून तू तुझे आजचे जीवन बिघडवून घेत आहेस आणि तुझे मन स्थिर नसल्यामुळे तुझ्या घरातल्यांचेही मन तू स्थिर करू शकत नाही आहेस. त्यामुळे तुझ्या कर्तव्यामध्ये बाधा येत आहे. तू तुझं मन अगोदर शांत कर आणि या सर्व गोष्टींचा मनापासून विचार कर, म्हणजे तुला तुझं कर्तव्य स्पष्ट दिसेल, तुझी काळजी तुला कमी होईल आणि तुझं मन शांत होऊन तुझ्या अंगामध्ये कर्तव्यनिष्ठा ही उत्पन्न होईल आणि तू सगळे कर्तव्य पूर्ण हिमतीनिशी आणि पूर्ण कष्टासोबत करू शकशील. आणि अशा कष्टांना मी साथ नक्कीच देत असतो. मी कधीच अशा कष्टांना अपयश देत नाही, तर यशच देत असतो. बाळा, शेवटी मी तुला एकच सांगू इच्छितो, जेव्हा असेल समाधान तेव्हा सर्व धन धुली समान. तुझ्याकडे समाधान असलं की तुझ्याकडे जे काही आहे ते फक्त धुळी समान आहे एवढंच तुला जाणवेल आणि त्याला तेच जाणू दे, म्हणजे तुला समाधान लाभेल आणि तू दुसऱ्यालाही समाधान देऊ शकशील. त्यामुळे जे होणार आहे, जे झालं आहे ते सर्व माझ्यावर सोडून दे आणि निवांत हो आणि माझ्या नामस्मरणामध्ये गुंतून जा. तुझ्या सर्व प्रश्नांना मी कसा सोपा करून टाकतो बघ आणि तुझे सर्व मार्ग मी तुला योग्य रीतीनिशी घेऊन जाऊन तुला तुझ्या आयुष्यामध्ये तुला जे हवे ते मिळवून देण्याचं काम मी करेन. त्यामुळे तू सर्व चिंता सोड आणि आज आत्तामध्ये जगायला शिक. आपल्या स्वामी आईवर विश्वास असेल तर या शब्दांना नक्की ऐकण्याचा प्रयत्न कर आणि त्यावर चालण्याचाही प्रयत्न कर. मी कायम तुझ्यासोबत आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तर हा दुसरा पर्याय ज्यांनी ज्यांनी निवडला त्यांच्यासाठीचा माझा संदेश आहे. अरे बाळा, घेण्यापेक्षा देण्यामध्ये फार समाधान असतं बरं का. आपण आपल्या परिवारांच्या व्यक्तींकडून फक्त घेण्याची इच्छा करत असतो. त्यांनी आपल्याला सुख द्यावं, त्यांनी आपल्याला आनंद द्यावा अशी आपली इच्छा असते. पण कधी आपण असा विचार करत नाही की आपण त्यांना सुख द्यावे, आपण त्यांना आनंदी होण्याचं एखादं कारण द्यावं. अरे बाळा, कोणत्याही समस्येचे समाधान हे त्या समस्येमध्येच असते. आपण कोणत्या तरी जायट समाधानाला शोधायला निघतो, पण आपल्याकडे आहे त्या गोष्टींना विसरून जातो आणि मग जे आहे त्यापेक्षा जास्त दुःखाकडे प्रवेश करतो.
अरे बाळा, आपल्या आयुष्यात होणारी एखादी घटना, घटना नव्हे तर तिचे आपल्या मनातील मूल्यमापन आपल्याला सुखी किंवा दुःखी बनवत असते. त्यामुळे तुझ्या आयुष्यामध्ये एखादी घटना अशी झालीही असेल की ज्यामुळे तुला खूप दुःख झालं असेल, पण त्याला विसरून जाण्याचा प्रयत्न कर. त्यालाच धरून बसशील तर तू सुख कधीच अनुभवू शकणार नाहीस. बाळा, तुला एक गोष्ट सांगू इच्छितो. अखंड राहावे समाधान, चुकोन द्यावे अनुसंधान. अनुसंधान राखण्याचा प्रयत्न कर, समाधानी राहण्याचा प्रयत्न कर. जी घटना तुझ्या आयुष्यात झाली आहे त्याला विसर आणि पुन्हा तुझ्या आयुष्यामध्ये असं होऊ नये आणि झालं तर त्याचं दुःख तुला एवढं होऊ नये की तू पूर्ण तुझ्या आयुष्याला व्यर्थ समजावे असं. आणि एवढं कमी हिंमतवान मी तुला बनवलेलं नाही. तू माझं बाळ आहेस, तू कष्टाला भीत नाहीस हे मला माहिती आहे आणि म्हणूनच अशा समस्या तुझ्या आयुष्यात येत राहतात. त्या समस्यांना हिमतीनं सामोरं जाऊन त्यांना आपल्या आयुष्यातून वेगळं करून आपलं आयुष्य समाधानी जगण्याचा प्रयत्न कर. बघ, तुला आनंद नक्की प्राप्त होईल. अरे बाळा, सुख म्हणजे समाधान मानून घेण्याची वृत्ती असते. ही वृत्ती असलेला माणूस कधीच दुःखी होत नाही. त्यामुळे सुख मानून घे. सुख तुला भविष्यात भेटेल हा तुझा भ्रम दूर कर. आत्ता जे तुझ्याकडे आहे त्यामध्ये सुख हुडकायचा प्रयत्न कर. तुला नक्की सुखाचं कारण मिळेल आणि मी ते तुला मिळवून देईल. आपल्या स्वामी आईवर विश्वास ठेव. आणि तुझं मन जर या माझ्या संदेशाने शांत झालं असेल, समाधानी झालं असेल तर आपल्या स्वामी आईच्या शब्दांवर विश्वास ठेवून खाली श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. आता ज्यांनी ज्यांनी हा तिसरा पर्याय निवडला आहे त्यांच्या मनाचं समाधान मी करणार आहे. आहे त्या परिस्थितीत आपण समाधान मानले की जे आहे ते पुरत असतं. प्रपंची होई रे परमार्थ, समजून घे समाधानाचा अर्थ. शांती आणि समाधान ही समृद्ध जीवनाची निशाणी आहे. वृत्ती स्थिर होणे, शांत होणे याचे नाव समाधान व भगवंताकडे आपली नजर राहणे आणि त्यांच्या चरणाशी आपली बुद्धी स्थिर राहणे म्हणजे खरे समाधान. तिथे जर तुझं मन असेल तर तुला कोणत्याच गोष्टीचं आयुष्यामध्ये टेन्शन येणार नाही आणि कोणत्याच गोष्टीने तू दुःखी होणार नाही. आणि तू दुःखी नसशील तर तुझी स्वामी आईही स्थिर राहीन, शांत राहीन. कारण तू जेव्हा मन विचलित करून स्वतःला दुःख करून घेतोस तेव्हा तुझ्यापेक्षा जास्त दुःख मला होत असतं. बाळा, मला माहिती आहे तुझ्या आयुष्यामध्ये खूप काही चाललं आहे.
या 2 वर्षामध्ये तुझं आयुष्य खूप विस्कळीत झालं आहे, पण त्याला एकत्र होण्यासाठी थोडा वेळ दे. सुखाचे दिवस जसे भरभर गेले तसे दुःखाचे दिवस जात नसतात. त्यामुळे दुःखाच्या दिवसाला खूप बुद्धीने आणि स्थिर मन करून सामोरं जावं लागतं. कष्टाची तयारी ठेवावी लागते. काही दिवस तू सुख भोगलंस, आता थोडे कष्ट कर, म्हणजे तुला त्या कष्टाचंही फळ चांगलंच मिळेल. आपल्या स्वामी आईवर विश्वास ठेव. तुझे कष्ट, तुझे प्रयत्नांना यश मी नक्की देईल. अरे बाळा, तू माझा भक्त आहेस. मी तुला हरू कसा देईल? या जगामध्ये मी तुला आणला आहे आणि तुझ्या प्रत्येक गोष्टीचा विचार मी केला आहे. तू घाबरू नकोस. मी तुझ्या कायम पाठीशी आहे. तुझ्या प्रत्येक क्षणाला मी तुझ्यासोबत राहीन आणि तुझ्या आयुष्यामध्ये जे दुःख येत आहेत त्यांना वरच्या वर झेलण्याचा हिंमत मी तुला देईल आणि मीही तुझ्यासोबत उभा राहील. त्या येणाऱ्या दुःखांना सामोरं जाण्यासाठी तू फक्त हिंमत ठेव आणि आपल्या स्वामी आईवर विश्वास ठेव. मी कायम तुझ्या सोबतच आहे आणि सोबतच राहणार आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. या तिन्ही संदेशांनी तुमचं मन जर शांत झालं असेल तर या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.